मी हिंदी सिनेमाची ऍक्शन करत होतो.
कोणत्या सिनेमाचे ऍक्शन करून राहिला?
तो एक अमिताभ बच्चनचा पिक्चर.
हा, हा.
ते नाही का गाणं होतं?
कोणता?
अरे मेरे अंगना में, मेरे अंगना में तुम्हारा क्या काम है? जिसकी बीबी मोटी, उसका भी बड़ा.
का सांगता हो तुम्ही? तुम्ही मला माणसंच नाही दिसा. तुम्ही तिसऱ्या.
चला, काय करू? माझ्या बहिणीचा लग्न आटपला. माझी बहीण आपल्या घरी गेली, खुश आहे. पण काय करू, माझा घर सारा सुना सुना वाटून राहिला. जर का माझ्या नशिबात या माझ्या पोटी एखादा मुलगा किंवा मुलगी राहिली असती, तर मी तिच्या लाडलोट करून माझा मनोरंजन केला असता, माझा घर करमला असता. पण नाही, सारा सुना सुना वाटून राहिला. मी माझ्या पत्नीला बोलावतो आणि माझे विचार तिच्या समोर मांडतो आणि काय म्हणते माझी पत्नी ते ऐकून घेतो. आवाज मारतो. माया, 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 माया ग माया, माया ग, माझे प्रेमाचे नारी माया ग माया, अगं हे माया.
काय बाई वा, सखा सजना गायाची दया. काय हो?
ऐकून घे ग माझे लाडाचे माया, अन तुझ्याच पासून आहे माझ्या घरची छाया.
तर मी नाही म्हणते का?
आता मला हे सांग, माझी बहीण होती, आपला घर एकदम आनंदात होता, चांगला व्यवस्थित सुळसुळीत चालत होता, असा शांत वाटत होता, एकदम करमत होता. आता सांग, घर कसा वाटून राहिला तुला?
आपली वेदू आपल्या मुलीसारखी होती.
होती का नाही?
ती घर सोडून गेली. हो, असं या घरात सून सून वाटते. आपण घरात असून नसल्यागत झालोय हो.
वाटते का नाही?
हो, को को वाटते असं.
आता मला हे सांग, आपल्या पोटी जर एखादा मुलगा किंवा मुलगी राहिली असती, किती छान झालं असतं, नाही का?
हो.
जमलं असतं का आपल्याला घरी?
आता नाही तर काय करू मी?
तर म्हणून माझा विचार होता, ऐकशील का माझा विचार? मी दुसरी बायको करू का?
तुम्हाला लाज कशी वाटत नाही हो माझ्यासमोर असं बोलायला? घरात बायको असून दुसऱ्या बायकोचा विचार करताय?
मी तुला काय जामून राहिलो का? तुला काय हाकलून राहिलो का? काहीच नाही. अरे बाबा, दुसरी बायको ह्यासाठी करून म्हणतो का, समजा दुसरी बायको मी केलो, पाठ बंद लागलं मन, तिच्या पोटी जर एखादा मुलगा किंवा मुलगी झाली तर आपल्या इस्टेटीचे वारीस होईल, आपल्या म्हातारपणाचा सहारा होईल. होईल का नाही होईल?
मूल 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 इष्टतीचा वारीस, म्हातारपणाचा सहारा, कान पकडलीच माझे ऐकून ऐकून. हे बघा, तुम्हाला इष्टतीचा वारस हवाय ना हो, आपण एखादं दत्तक घेऊया, त्याला आपण सांभाळू.
तुका पागल झालीस का?
तोच आपला मुलगा होईल.
अरे दत्तक घेण्यापेक्षा मी दुसरी बायको करतो.
मी या घरात असेपर्यंत माझी सोबत मी येऊ देणार नाही, समजलं?
याचा मतलब तू माझ्या ऐकशील नाही.
नाही.
नाही ऐकशील ना? ए, स्पष्ट सांगून आलो मी, ह्या घरचा चालक मालक मी आहो. मी जे म्हणीन त्या घरी होईल, मी जे म्हणीन ते ह्या घरी होईल, माझ्या हुकूम चालेल, समजलीस का नाही?
तुम्ही जसे या घरचे चालक मालक आहात ना, तशीच मी 15 वर्ष या घरात राहून मी माझा देह भिजवलाय. एक एक घामाचा थेंब भिजवला या घरामध्ये, समजले? मी इथून जाणार नाही आणि त्या सवतीला येऊ देणार नाही, समजलं?
म्हणजे तू माझ्या ऐकशील नाही तर तू एक काम कर, तू माझ्या घरी पाहिजे नाही. आपले कपडे लत्ते बॅगमध्ये भर आणि आपल्या भावाच्या घरी जा.
तुम्ही समजून का नाही घेत हो मला?
बिलकुल नाही. मी दुसरा लग्न करीन, दुसरा पाठ करीन म्हणजे करीन. हे अशी मला काही मतलब नाही.
मी जाणार नाही, समजलं?
तू नाही जास का? तू हा विचार करून घे. तू आता मला पाहिजे नाही ना, मी दुसरा लग्न करू, तू मागे देस का नाही?
मी दुसरी बायको तुम्हाला घरात करू देणार नाही, समजलं?
हा ठीक आहे, मागे पाहिजे नाही तू. चल निकल मेरे घर से. घरी पाहिजे नाही बिलकुल. तू बायको नाही कामाची, अरे किती समजावून सांगू तुला ग.
काय सांगताय मला?
सोंग असे, सोंग असे, सोंग असे धावू नको, निघून जा तू माहेराला ग. सोंग असे धावू नको, निघून जा तू माहेराला ग.
तू बायको नाही कामाची, किती समजावून सांगू तुला ग. सोंगसे, सोंगसे, सोंगसे जाऊ नको, निघून जातो माहेराला ग. सोंगसे जाऊ नको, निघून जातो माहेराला.
हो, तू बायको नाही कामाची, किती समजावून सांगू तुला ग.
सोंगसे जाऊ नको, निघून जातो माहेराला. सोंगसे जाऊ नको, निघून जातो माहेराला. ना पेटवून टाकीन तुले. चल, चल, देव.
तुम्ही माझ्या अंगाचे चामडे काढलेत का हो? ते या घरात तुम्ही निघून नाही जाणार.
किती वर्ष झाले लग्नाला सांग?
झाले 15 वर्ष.
15 वर्ष झाले ना? झाला का नाही का पोटी पाटी तुला पोरगा?
नाही झाला तर काय हाताने बावला घडवून देऊ?
झाला का? 15 वर्ष झाले तुझ्या माझ्या लग्नाला, अजूनही मूल बाळ नाही आपल्याला, अजूनही मूल बाळ नाही आपल्याला.
अजूनही मूल बाळ नाही आपल्याला,
अजूनही मूल बाळ नाही आपल्याला. तू कपटी आहेस मनाची, किती समजावून सांगू तुला ग. सोंगसे, सोंगसे, सोंगसे जाऊ नको, निघून जातो माहेराला ग. सोंगसे जाऊ नको, निघून जातो माहेराला.
नाही जाणार, नाही जाणार, नाही जाणार.
माईन एका रट्ट्यानं जीवच घेईन. बिलकुल आपल्या भावाच्या घरी जा, माझ्या घरी पाहिजे नाही. मी दुसरी बायको करीन, त्यात काय करीन, पण तुझा माझा रिश्ता खतम आजपासून. चल, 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 चल. चल, निकाल, चल, निकाल.
निर्लज्ज माणसा, हलकटा, बेशरमा, काय म्हणू रे तोंडाने, मी काय म्हणू?
ज्या बायकोसोबत 14-15 वर्ष संसार केला, त्या बायकोला नाही समजू शकला. इतके वर्ष ठेवले, मुलगा झाला नाही म्हणून तू आज मला घराबाहेर हाकलतोय, माझा छळ करतोय. अरे का काय म्हणू रे देवा, का माझ्या नशिबाला भोगता पडलायस रे तू? नसतं लग्न झालं ना तर बरं झालं असतं, बरं झालं असतं. काय माझ्या जीवनाला अर्थ? ना कोई उमंग है, ना कोई तरंग है.
ना कोई उमंग है, ना कोई तरंग है.
मेरी जिंदगी है क्या एक कटी पतंग है. मेरी जिंदगी है क्या एक कटी पतंग है. ना कोई उमंग है, ना कोई तरंग है.
मेरी जिंदगी है क्या एक कटी पतंग है. ना कोई उमंग है, ना कोई तरंग है.
मेरी जिंदगी है क्या एक कटी पतंग है. मेरी जिंदगी है क्या एक कटी पतंग है. ना कोई उमंग है, ना कोई तरंग है.
मेरी जिंदगी है क्या एक कटी पतंग है. ना कोई उमंग है, ना कोई तरंग है. मेरी जिंदगी है क्या एक कटी पतंग है, ना कोई उमंग है.
काय म्हणतील गावातील लोक, काय म्हणतील? इतके वर्ष संसार केला आणि आज नवऱ्याच्या घर टाकून गेली बेडदुश्मना. डोळ्याची पंखुडी लवी थड थड, डोळ्याची पंखुडी लवी थड थड.
डोळ्याची पंखुडी लवे थड थड,
सोडून आला तुम्हा जाते मी दूर, सोडून आला तुम्हा जाते मी दूर, डोळ्याची पंखुडी नव्हे तडफड, डोळ्याची पंखुडी नव्हे तडफड.
सोडून राया तुम्हा जाते मी दूर, सोडून राया तुम्हा जाते मी दूर, डोळ्याची पंखुडी नव्हे तडफड, डोळ्याची पंखुडी नव्हे तडफड.
सोडून राया तुम्हा जाते मी दूर, सोडून राया तुम्हा जाते मी दूर, डोळ्याची पंखुडी नव्हे तडफड, डोळ्याची पंखुडी नव्हे तडफड.
सोडून राया तुम्हा जाते मी दूर, सोडून राया तुम्हा जाते मी दूर, डोळ्याची पंखुडी नव्हे तडफड, डोळ्याची पंखुडी नव्हे तडफड, डोळ्याची पंखुडी नव्हे तडफड.
भावाच्या घरापर्यंत आले, कुणास ठाऊक घरात घेते की नाही घेत. नाऱ्या रे माझ्या बंधू नाऱ्या, नाऱ्या रे नाऱ्या.
बापा, एवढ्या सकाळी सकाळी कोण आलं का? कोण असन? जाऊन पाहतो बाहेर. बापा बाई, एवढ्या सकाळी झाली? अरे, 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 अरे. अहो, काऊन रडते तू? अहो, रडतेस काऊन मला सांगा. बापा, वकन का रे हे? तू रडतेस काऊन? मला सांग.
तुझ्या रे,
हा.
तुझ्या भाटव्याने लई मार मारला रे नाऱ्या.
माया भाटवाने तुले मारलं?
हो.
काऊन मारला मा भाटवाने तुले?
15-16 वर्ष लग्नाला झाले रे.
हा.
पोराला जन्म नाही दिला म्हणून रे.
हा, हा.
मला लई मार मारला नाऱ्या रे.
या लग्नाला 15 वर्ष झाले, पोरं बाळ नाही झाले म्हणून साल्याला मारलं? हा? अरे बापा, बापा, बापा,
ओ बापा, बापा, बोट ठेवायला जागा ना ठेवला ना बहिणीच्या अंगात. एवढा मार मारला साल्याला, हा? साल्याची टिकोडी फोडतो साल्याची, हा? उसका मर्डर करता हूँ साले को, हा? अभी बाप रे बाप रे. चाल बा, चाल बा, माझ्या संग. हे वेदी कुठे गेली? वेदी कुठे आहे? हे, त्याच्या बहिणीनं साल्याच्या, हा? हे वेदी कुठे? हे वेदी! ए, अहो, ये. घराच्या बाहेर ये. या बहीण. बा, बा, बा. बा, बहिणी, बा.
धावता. मला सांगायला काही नाही, मागं धावता असे. सांगा तर चांगलं ना?
अरे, या भावाला माझ्या बहिणीला पाय कसं मारलं?
मा, माझी बहिणी आली. आई गं.
तू जेवढी लंबी असेल तेवढी तुझ्या अंगावर.
अरे बापरे. अहो, मला वहिनीसोबत बोलू दे माझ्या. मा, वहिनी. अरे बापरे. अरे देवा. वहिनी, लागलं काय तुम्हाला?
तुमच्या भावाने मारलं.
तो काय पागल वगैरे झाला का? एवढं मारते? कशाला मारलं एवढं?
पोराला जन्म नाही दिलं.
तू ये लंब पाड. तू ये पाड नको. जेवढी तू लंबी असेल तुला बुटकी करतो. चल. आवाज चाल.
मला न्याय द्या, मला न्याय हवा तुमच्याकडून. अहो, मला बुटकी करता करता स्वतःच बूट खाऊन जा. म्यावर नको जोर काढा, समजलं ना? हं? एवढे 6 महिने झाले आपल्या लग्नाला, तुम्ही अजून हात तरी लावले का मला?
का म्हणली?
हात कधी लावले तुम्ही?
का तुला हात नाही लावलो?
नाही.
का त्या दिवशी हात नाही लावलो?
नाही.
अहो, झोपली होती तेव्हा हात नाही लावलो?
अहो, तसं नाही म्हणते. कधी मारले का तुम्ही मला असे राक्षसासारखे?
नाही.
आणि तो पागल माझ्या वहिनीला एवढं मारते. चला बरं, माझ्या भावाला समजावू.
चला.
चला बरं लवकर.
अरे, आपला मोठा भांडण.
मी घाबरणार नाही आता तुमच्या बरोबर. चला भाऊ.
अबे साले को दोस्त करतो साल्याचे. हा? अबे माझ्या नाही होते साल्याला डसून पडी. ए बाई, तू इकडे थांब. अब पडलीस का? हा? बे भात, बे साल्या भात रे. हा? अबे तू निघ बे बाहेर. अबे तू निघ साल्या, तुला झिलपे उडवतो. हा? हा? हमारी मांगी पूरी करो, पूरी करो.
साला, इसको आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
ए, बस साला भातव्या.
कोण बोंबलून राहिला मगांपासून?
कोण आहे साला भातवी? अबे तू बाहर निघ साले. तुझ्या उभ्या झिलप्या फुलकतो.
काय झालं बे?
ए, आवाज दे.
झाला काय?
ए, आवाज दे. ए,
अहो, राहू द्या म्हणा, काही जाऊ जाऊ पडता एक दम नाही तरी. मोठं फसफस दम टाकते पण जाते. थोडीशी शब्दाला समजवा ना त्याले. उठ बरं.
जास्त बोला त्याला, जेवढा विचारतो का काम तेवढं सांग.
नाही, तू का करशील?
आणि एका बुक्कीला जीव घेतो.
मावाला.
हा?
अबे एका बुक्कीला जीव घेती साला, माही ताकद नाही पुरं करत, तुला डसून पडीन साला.
बरं, हे सांग, तू आलास कशासाठी? एवढा बावरेटलास का तू?
बे, तुला मा बहिणीला काऊन मारला?
का बोलला?
काऊन मारला मा बहिणीला?
बे, बायको माय, मी मारीन ना काही करीन.
बे, बायको तुझी आहे, तू मारसाठी दिलो का बे?
बायको माय व तुझी बायको आहे का? तुझी बायको आहे?
नाही बायको का बे? साल्या, साल्या कुकुर बे.
बायको माझी व, मारलो मी ना.
आवाज दे होना. बे, आवाज दे होना. साल्या पुढे. हा?
चांगला बोल, फक्त सांगा, विचार काय विचारायचा आहे तो.
तू ये बरं.
अबे, झालं काय?
हा?
मारलो म्हणून ते.
तुला मा बहिणी ठेवायचं काय ठेवायचं?
नाही ठेवत मी त्या बहिणीले.
नाही ठेवत.
एक वाक्यात उत्तर द्यायला सांगतो मी.
हा.
मले तुझी बहीण पाहिजे नाही, मला हे सांग.
हा.
15 वर्ष झाले आम्हाला लग्नाले.
हा.
तिले पोरं बाळ झाले का?
हा. नाही झाले.
झाले का एकदा पोरं तिले?
ए, नाही झाले.
हा.
तिले पोरं नाही झाले का तुला झालं साले नकटी?
बे, तिले पोरं बाळ नाही झाले म्हणून मी त्या बहिणीला ठेवत नाही.
हा. मा बहिणीला ठेवत नाही ठेवत.
नाही ठेवत. अबे, नाही ठेवत.
हमको भी ये चाहिए नहीं. ओय. साली ताकद लावू दे. साली फूट होगी. अबे तू मा बहिणीला ठेवता, मग मी बी तुझ्या बहिणीला ठेवतो साले.
अहो, राहू द्या ना गं.
हा?
का कवड्याचा खेळ आहे का रे? बे, कवड्याचा खेळ आहे का? ये.
दादा, राहू दे, त्याला कराटे येते. त्याला कराटे, कराटे.
ए बाई, ए बाई, यानं खोतला मार लागेल. अव टाक लवकर. अव कोटी हात.